अरे प्रेम आहे म्हणालास, मग का नाही तिला भेटलास कधी येऊन? की तिच्या वडिलांना घाबरतोस? प्रेम असं डरपोक असतं का? घाबरायचं होतं तर यायचंच का तिच्या समोर? अरे खरं प्रेम तर तिने केलं, जी इतक्या वेदना सोसूनही हुंदके देण्याऐवजी फक्त तुझंच नाव घेते. नैना आणखी बरंच काही बाही बोलत होती, पण मला आता ऐकू येईना. मी सुन्न झालो होतो. डोक्यात मुंग्या भरल्याप्रमाणे विचारांचं काहूर माजलेलं. मला स्वतःचीच चीड आली. तसाच हतबलतेच्या भरात मी समोरच्या खिडकीवर फटका मारला. पडून फुटावी तशी तावदानाच्या काचेची शकलं उडाली. हात रक्ताने भरला. झपाझप पायऱ्या उतरून मी खाली आलो. माझीच मला शरम वाटत होती. का का मी तिला एकदाही भेटण्याचा प्रयत्न केला नाही? मी घाबरत होतो का? नक्कीच नाही. कारण त्यांच्या संपूर्ण गावासमोर मी तिच्यावर प्रेम करतो असं म्हटलं होतं. कॉलेजातून मी थेट निघालोच तडक पाटोद्याला, पण हाताच्या अतिरक्तस्रावाने शुद्ध हरपली आणि मी वाटेतच कोसळलो. शुद्धीवर आलो तेव्हा घरी होतो. पलंगापाशी आईबाबा चिंताक्रांत उभे होते. जमेल ती थाप मारली. मी आराम करण्याच्या नावाखाली डोळे मिटून स्तब्ध पडून राहिलो. जाईकडे जायचंच होतं कोणत्याही परिस्थितीत, पण सध्या अशक्तपणानं पायात उभं राहायचंही बळ नव्हतं. मित्र आले, भेटून गेले. एकाने खबर आणली, रविवारी तिचं लग्न आहे म्हणतात. तरीही मी शांत राहिलो. त्यांना वाटलं हा विसरला तिला, पण मी विचार करत होतो, आज बुधवार, उद्या परवापर्यंत तब्येत सुधारेल. मग शुक्रवारी संध्याकाळी चालतच निघायचं. रात्रीपर्यंत जाईच्या घरी पोचलो की कुठूनही नि कसंही तिला घेऊनच यायचं. मग जीव गेला तरी बेहत्तर. तसंच दुसऱ्या दिवशी सकाळी मंदिरात लग्न, मग तडक घरी. आई काही म्हणणार नाही, पण आबा आकाश पाताळ एक करतील. आपण त्यांना समजावू. एकुलता एक आहे मी त्यांचा, ऐकतील ते, असा विचार करत रात्र जागून काढली. दुसरा दिवस दवाखान्यात गेला. हाताचे टाके काढले गेले, तरी ठणकत होता. थोडा आराम केला, औषधे घेतली. शुक्रवार उजाडला. हात दुखत होता, पण त्यापेक्षाही हृदय अधिक धडधडत होतं. योजनेत काही विघ्न तर येणार नाही ना? देवा, प्रेम सफल होऊ दे, दोघंही तुझ्या पूजेला बसू.
जेव्हा साऱ्या वाटा बंद असताना एखादी गोष्ट तडीस न्यायचीच असते तेव्हा हात नकळतच देवाला जोडले जातात. ठरलेली वेळ होताच मी निघालो. म्हणूनच आत्ता या तुफानातून मी चाललोय. आज मी थांबणार नाही. मला माहिती आहे या तुफानापेक्षाही मोठी संकटं आता येणार आहेत, पण मी ती सर्व संकटं जाईच्या माझ्यावर असणाऱ्या नितांत प्रेमाच्या जोरावर पार करणार आहे. कितीही चालू देत ही ढगफुटी, हा विजांचा लखलखाट किंवा वीज पडून होऊ दे माझ्या देहाची राख, गर्जना करू देत स्वैर ढगांना किंवा वाटेवरचे हे खाच खळगे पाडू देत चिखलात, मी थांबणार नाहीच. आता तर अंधारही पडलाय. ढगांच्या गर्दीमुळे चांदणं नाही. कचकचीत अंधार, पाऊस धुवाधार, गच्च झाडी नि मी एकटा. चिखलात अर्ध्या फुटापर्यंत पाय रुतवत अखंड चालतो आहे. जाई, माहीत नाही मला या कोणत्या वाईट शक्ती आहेत ज्या तुला भेटण्यापासून वारंवार रोखत आहेत, पण इतकंच माहिती आहे की तुला सोबत घेतल्याशिवाय मी मागे फिरणार नाही. मग प्रत्यक्ष मृत्यू समोर दिसत असला तरी. काय हे, किती विचार, डोकं ठिकाणावर नाही. पाटोद्याची वेस लागली. आता अंतर फार नाही. आणखी पंधरा एक मिनिटच चाललो की समोर. अरेच्चा, इतक्या रात्री भर पावसात माझ्याच सारखं एकटं समोरून कोणीतरी येतंय. नाही नाही, येते आहे. स्त्रीच असावी बहुतेक कोणीतरी. ही तर जाईच. माझा माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसेना. भर चिखलातून धावत मी तिच्यापर्यंत पोचलो. तीही लगबगीने पुढे झाली. कुणी काही बोलण्याआधीच दोघं एकमेकांच्या मिठीत विसावलो. चिंब ती भिजलेली आणि मीही चिंब भिजलेलो आणि याचा साक्षीदार अविरत पाऊस नि निबिड अंधार. जरा भराने ती भानावर आली. म्हणाली, चल. मी म्हटलं कुठे? तर डाव्या बाजूला बोट दाखवत म्हणाली, तिथे एक पडका वाडा आहे, कुणीच नसतं, चल तिथे जाऊ, इथं भिजण्यापेक्षा. तसाच तिचा हात धरून मी त्या दिशेने निघालो. जाई होती तशीच आहे, फक्त जराशी रोडावली. अंधारात चालताना ठेच लागून तिचा तोल जात होता, म्हणून तिचं मनगट जरा घट्ट धरलं. तशी ती ओरडलीच. काय झालं? मी विचारलं. हात. आणि गप्पच झाली. मी तिचा हात उलट करून पाहिला. मनगटावर चांगलाच जाडसर वळ होता. जोरदार फटक्याने रक्त सुकलेलं. आवेगाने तिला जवळ घेतलं. दोघांच्याही डोळ्यातले अश्रू पावसाच्या सरी धुवून टाकत होत्या. वाड्यात पोचलो. पोचताच विचारलं, तू इथे कशी, तेही या वेळेला? पळाले घरातून तुझ्यासाठी, तुला शोधण्यासाठी. आणि तू?
तिचा आवाज थंड होता. मीही तुलाच घेण्यासाठी येत होतो. आता नाही जगणं तुझ्याशिवाय. पण बोलणं पूर्ण होण्याच्या आधीच तिने म्हटलं, शेवटी भेटलो, आता पुढे काय? माझं घर आता माझ्यासाठी संपलं. आपण उद्याच लग्न करू. आईबाबांना मी समजावतो. आता काय व्हायचंय ते होईल. माझं बोलून होण्याच्या आतच बाहेर लख्ख प्रकाश पडला नि त्यापाठोपाठ कान फुटावे इतका भयंकर गडगडाट झाला. घाबरून ती मला बिलगली. मीही जरा जोरानेच तिला धरलं. तशी जराशी किंचाळली. मिठी सोडली आणि फिरून पाहिलं तर पाठीवर मानेपासून मारल्याचे व्रण होते. मी अलगद त्या व्रणांवर हात फिरवला. डोळ्यात टचकन अश्रू उभे राहिले नि माझा माझ्यावरील ताबा सुटला. तिचा हात हाती घेऊन मी रडू लागलो. म्हणालो, जाई माफ कर मला. माझ्यामुळेच तुझी ही अवस्था झाली. इतक्या नाजूक देहाला माझ्यामुळेच या नरक यातना सोसाव्या लागल्या. माझ्यामुळेच ज्या घरात कोड कौतुकात तुझं बाळपण गेलं ते घर असं चोरासारखं पळून सोडावं लागतंय. जाई, मी तुझा गुन्हेगार आहे. जेव्हा तुझ्यासमोर मी प्रस्ताव ठेवला तेव्हाच नाकारलं असतंस तर तुझ्यावर हे दिवस आले नसते. लोक म्हणतात प्रेम गोड असतं, त्यातले अनुभव सुखद असतात. पण माझ्या प्रेमाने तुला फक्त यातना आणि वेदनाच दिल्या. मला माफ कर जाई, मला माफ कर. असाच काही वेळ गेला आणि इतका वेळ शांत बसलेली ती आपल्या हाताने माझ्या डोळ्यातील पाणी पुसत म्हणाली, अरे वेडा आहेस का? टाकीचे घाव सोसल्याशिवाय दगडालाही देवपण येत नाही म्हणतात. मग आज जर प्रेमात आपण इतकं सोसलं तर कशावरून पुढे चांगले दिवस येणार नाहीत. आणि तुझ्या प्रेमाला मी होकार दिला तो तुझ्या शब्दांना भुलून नाही तर पूर्ण विचारानेच. त्या दिवशी लग्नाला तुम्ही आलात तेव्हापासूनच तुला पाहत होते. कुणालाही न जुमानता जे योग्य आहे ते बोलून मोकळं होण्याची सवय, लग्नाच्या धांदलीतही जपलेला विनोदी स्वभाव, नुसतं बसून न राहता जमेल ती मदत करण्याची तळमळ, भुरळ पाडणाऱ्या तरुणींच्या मोहात न पडता त्यांच्याकडे सर्रास केलेलं दुर्लक्ष, तुझ्या या सर्व गोष्टी बारकाईने पाहत होते मी. आणि जेव्हा आपण समोरासमोर आलो तेव्हा तुझ्या मनात उडालेला भावनांचा कल्लोळही मी व्यवस्थित टिपला होता. आणि बाहेर नवरा नवरीवर अक्षता पडत असताना जेव्हा मी मुद्दामच आत आले तेव्हा तुझ्या चेहऱ्यावरचे ते भाव काळजातील गुपित प्रकट करत होते.
दुसऱ्या दिवशी निरोप घेताना जेव्हा तू माझ्यापाशी येऊन मन मोकळं केलंस तेव्हाच मला कळून चुकलं की तू एक निर्मळ आणि निर्भीड मनुष्य आहेस. ओठात एक नि पोटात एक असा स्वार्थी स्वभाव नाही तुझा. माझी आई म्हणायची, ज्याचं मन साफ आहे नि जो दुसऱ्याच्या भावनांची कदर करू शकतो, खरं प्रेम तोच करतो. नाहीतर आमचे अण्णा, त्यांनी आमच्यावर प्रेम कधी केलंच नाही. गाजवला तो नुसता हक्क. आपल्या पदाचा, रुबाबाचा आणि पैशांचा त्यांना अतोनात गर्व आहे. खरं तर माज आहे. आमची काळजी ते करायचे त्याचं कारण त्यांचं आमच्यावरील प्रेम नसून भलतंच आहे. त्यांना आपला रुबाब टिकवायचा होता. आपल्या आमदार मित्राच्या टोणग्या मुलाशी माझं लग्न लावून त्यांना आपले अनेक राजकीय स्वार्थ साधायचे होते. हे मला अजिबात पसंत नव्हतं. आम्ही सुद्धा माणसं आहोत, निर्जीव वस्तू नाही. आम्हालाही मन आहे हे त्यांना कधी पटलंच नाही. काहीही करायचं म्हटलं तेव्हा प्रथम बाबांची संमती घ्यावी लागायची. तेच ठरवणार आम्ही काय करायचं आणि काय करू नये, कुठे जायचं आणि कुठे जाऊ नये. मी काय आणि किती शिकायचं तेही त्यांनीच ठरवलं. कसं राहावं, बोलावं, वागावं, इतकंच काय हसावं आणि रडावं तेही त्यांच्या संमतीनेच. प्रत्येक गोष्टीवर बंधने होती. आम्ही मुक्त नव्हतो. बाबांचं आमच्यावर वर्चस्व होतं. ते आपले हक्क अधिकार आमच्यावर गाजवीत होते नि केवळ जगायचं म्हणून आम्ही पशुवत त्यांच्या हाताखाली जगत होतो. याच परिस्थितीला कंटाळून माझा मोठा भाऊ एके दिवशी लांब कुठेतरी पळून गेला आणि माझा एकमेव आधार असलेल्या माझ्या आईनेही विहिरीत उडी मारून. जाईला पुढे बोलताच येईना. ती हुंदके देऊन रडू लागली. माझे दोन्ही हात तिने आपल्या हातांनी घट्ट धरले होते. एकाएकी ती म्हणाली, मला नुसता देखाव्याचा रुबाब नि ऐशोआराम नकोय. मला प्रेम हवंय, निखळ प्रेम. तू तू ते देशील ना? होय, मी म्हटलं. चल आताच निघूया. इथे फार वेळ थांबून चालणार नाही. तुझ्या अण्णांची माणसं असतील आपल्या मागावर. जाईनेही उठून निघण्याची तयारी केली, परंतु अचानक काहीतरी बिनसल्यासारखा चेहरा करीत म्हणाली, मधू, मला परत घरी जावं लागणार रे. का ग? मी घाबरून विचारलं. अरे, आईने जाण्यापूर्वी शेवटची आठवण म्हणून सोन्याच्या बांगड्या दिल्या होत्या, त्या घरीच राहिल्या पलंगावर, ती अगतिक होत म्हणाली. इतक्या महत्वाच्या आहेत का त्या बांगड्या? आणि आता तू घरी गेलीस तर सरपंच तुला परत येऊ देतील का? मी चिंतेने विचारलं. मी चिंतेने विचारलं.
होय, सर्वजण झोपले असताना मी गुपचूप पळाले होते. आता पुन्हा जाऊन आपल्या खोलीत बसेन. उद्याची काहीतरी तयारी करेन. कुणाला शंका येणार नाही. आणि उद्या याच वेळी याच वाड्यात भेटू. मग पुन्हा कधीच इथे परतून यायचं नाही. ऐकतो आहेस ना तू? आणि बांगड्याही आणायलाच हव्यात रे. आईची ही एकच आठवण आहे माझ्याजवळ. तुझ्या लग्नात त्या घाल, असं ती म्हणाली होती. जाईच्या डोळ्यात अश्रू होते नि आवाजही कातरला होता. जा, पण उद्या नक्की येशील ना? नाहीतर मीच येईन तुझ्याकडे. लगेचच माझ्या तोंडावर हात ठेवत मला गप्प करून ती उलट्या दिशेने घराकडे पळाली. पावलं दोन पावलं चालून पुन्हा मागे आली आणि धावतच येऊन मिठीत शिरली. आणि मग पुन्हा सुसाट धावत समोरच्या अंधारात दिसेनाशी झाली. मी मागून ओरडलो, जाई सावकाश जा आणि उद्या नक्की ये. पण भर पावसात माझा आवाज विरून गेला. कितीतरी वेळ तसाच उभा राहून अखेर मी आमच्या घराकडे वळलो. मनाला टोचणी लागत होती. उगाच मी तिला पुन्हा जाऊ दिलं. घरी पोचलो तेव्हा सगळे झोपले होते. मीही कपडे बदलून पलंगावर पडलो. चालून चालून विलक्षण थकल्याने लगेचच झोप लागली. जाग आली तेव्हा कण्हत होतो. तापाने फणफणलो होतो. पहिल्याने नजर भिंतीवरच्या घड्याळावर गेली. दहा वाजलेले. माझ्या आसपास मित्रमंडळी बसलेली. मी उठू लागलो तर मेधा म्हणाली, झोप, उठू नकोस. तुझ्या आईने सांगितलं खूप ताप आहे, झोपेतही बडबडत होतास. त्या मंदिरात गेल्यात, तू स्वस्थ पडून राहा. पुन्हा बिछाण्याला टेकत मी त्यांना सांगू लागलो, मित्रांनो, आज संध्याकाळी आपल्याला. पण तेवढ्यात गणू धावतच आला. मी धापा टाकत म्हणाला, मधू, हे मधू ऐकलंस काय? जाई? हो सांग, पुढे बोल, मी अधीरतेने म्हटलं. मधू, अरे कसं सांगू, जाईने आत्महत्या केली. घरीच गळफास लावून घेतला तिनं. गण्या घाबरा घुबरा होत म्हणाला. माझ्या पोटात खड्डाच पडला. तरी धीर करत मी म्हटलं, कधी घडलं हे? काल रात्री नऊ साडेनऊ वाजता, गणू म्हणाला. मित्रा, अशी जीवघेणी चेष्टा करू नकोस. अरे काल रात्री नऊ ते साडेदहा वाजेपर्यंत आम्ही एकत्र होतो. गणूच्या शब्दांवर विश्वास न बसल्याने मी खुलासा केला. तरी काळजातील धाकधूक काही कमी होईना. इतक्यात फोनची रिंग वाजली. गिरीशने फोन उचलला. फोन नैनाचा होता. तिनेही तीच अशुभ बातमी दिली. जाई काल रात्री नऊ वाजता हे जग सोडून गेली.
पण मी कसा विश्वास ठेवायचा? ती माझ्यासोबत होती. त्या वाड्यात भर पावसात अगदी माझ्या मिठीत होती. आज बोलवलंय तिने मला. मग आम्ही दूर दूर जाणार आहोत, जिथे कोणीच आमच्या प्रेमाच्या आड येणार नाही. आणि हे सगळे म्हणतात जाई गेली. कसं शक्य आहे? नाहीच, खोटं म्हणतात सगळे. तसंच पांघरूण बाजूला सारून मी घरातून धूम ठोकली. स्वतःला सावरता येत नव्हतं, तरी पडत झडत वाट फुटेल तिथे पळत होतो. छाती धपापू लागली, श्वासांवरही नियंत्रण ठेवता येईना. एक दोनदा धाप लागल्याने थांबलो, पण लगेचच पळत सुटलो. ऊर फुटेपर्यंत धावलो. कशासाठी? जाईसाठी. मला माहीत होतं ती येणार आहे, माझी वाट बघणार आहे. आमचं प्रेम असं अपूर्ण थोडीच राहणार. तिने शब्द दिला आहे पुन्हा येण्याचा. पाटोद्याची वेस आली. अगदी दूरवर नदीकाठच्या स्मशानात कुणाचं तरी प्रेत जळत होतं. बरेच लोक जमले होते, पण तिथे लक्ष न देता त्या ओसाड वाड्यात मी शिरलो, जिथे काल आम्ही भेटलो होतो. वाडा तसाच होता, कुणीच नव्हतं तिथे. ओसरीवर काहीतरी चमकताना दिसलं. त्या दोन सोनेरी बांगड्या होत्या. पुढे होऊन मी त्या उचलल्या, छातीशी कवटाळल्या. दुःखाने ओरडावंसं वाटत होतं, पण कंठातून शब्द फुटला नाही आणि डोळ्यातून अश्रूही उमटले नाहीत. आज पाऊस नसल्याने फुटक्या कौलातून चंद्रप्रकाश आत येत होता. वाड्यात सर्वत्र धूळ होती. त्या धुळीत माझ्या पायाचे ठसे उमटत होते आणि कालच्या पाऊल खुणाही अजून ताज्याच वाटत होत्या. पण पण तिथे फक्त माझ्याच पायांचे ठसे होते. तिने मला दगा दिला. शेवटी ती नाहीच आली. मी मात्र इथे या पडक्या वाड्यात केव्हापासून तिची आतुरतेने वाट पाहतो आहे. आज वीस वर्ष झाली मला या वाड्यात गळफास घेऊन. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.